आणि गंमत काय साहेब, परवा उमेदवारी जाहीर झाली की कुटुंब पुन्हा इथं आलं. कुटुंबाला विचारलं गेलं की तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आला, मग आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बळकट करणार. काय मग मी कशाला काय करू, मी माझा नवरा मी म्हणलो नाही. हा, भगवंताच्या पाहिजे. आज दादा जर कपाळाला हाणला असेल ती काय कधी होतं म्हणून दुसऱ्या दिवशी दुसरं आलं. ती काय म्हणते साहेब, आमच्या रक्तात राष्ट्रवादी आहे, हृदयात भाजप आहे. म्हणलं किडनी आता शिंदे गट टाक म्हणलं, पण लिव्हर मध्ये मनसे, म्हणजे अख्ख्या शरीराच्या पार्टामध्ये सगळे पक्ष गेलं की रात्रीतून कुठल्याही पक्षात जायला मोकळा. काय समर्थन करते साहेब, कशाचं समर्थन करते? लोकांना इतकं गृहीत धरून जर राजकारण केलं तर लोक या गद्दारीला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला खात्रीने सांगतो.
आहे असं तोंड चांगलं बोलणार पाहिजे, कसला पाहिजे. आणि गंमत काय साहेब, परवा उमेदवारी जाहीर झाली की कुटुंब पुन्हा एकदा आलं. कुटुंबाला विचारलं गेलं की तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आला, मग आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बळकट करणार. म्हणजे कशाला काय करू मी, माझा नवरा मी म्हणलो नाही. हा, भगवंताच्या पाहिजे. आज दादा जर कपाळाला हाणला ती काय कमी होतं म्हणून दुसऱ्या दिवशी दुसरं आलं. ती काय म्हणते साहेब, आमच्या रक्तात राष्ट्रवादी आहे, हृदयात भाजप आहे. म्हणलं किडनी दादा शिंदे गट टाक म्हणलं, आणि लिव्हर मध्ये मनसे, म्हणजे अख्ख्या शरीराच्या पार्टामध्ये सगळे पक्ष गेलं की रात्रीतून कुठल्याही पक्षात जायला मोकळा. काय समर्थन करते साहेब, कशाचं समर्थन करते? लोकाला इतकं गृहीत धरून जर राजकारण केलं तर लोक ह्या गद्दारीला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि कुणाशीही काही देणं घेणं नसलेलं हे पाटील कुटुंब आहे. तुम्ही तुमचं सांगता, अहो राजकीय स्वार्थासाठी. आता बघा आमदार आहे, तू राष्ट्रवादीत का होणार पण जा, पण खासदारकी तूच लढीव, कारण विकास तू आपल्या घराशिवाय दुसऱ्याला जमणार.
त्यांनी मला विचारतात ना, साहेब राणा पाटील आणि डॉक्टर पाटलांनी एक नाही साहेब 45 वर्षांनी एक स्वप्न दाखवलंय. 45 वर्ष एकही उद्योग पुढे आणला नाही. तुम्ही या माहिती बघायची बार्शीतली ना आमच्यातली बघा. मोपेडचा कारखाना बंद पडला, व्हिडिओकॉन जळून गेलं, काय बी करा. आता ती कैलास पाटील त्यांच्यासोबत होते, माझ्याबरोबर आले साहेब. ती तुळजाई म्हणून एक कारखाना उभा केला, शेअर गोळा केले आणि कैलास पाटलाला राणा पाटील काय विचारतंय, काय करावं म्हणजे लोकांना वाटेल की काम चालू झालंय. कैलास पाटील बी हुशार माणूस, म्हणला म्हणला चिमणी लांबून दिसती दारा, मला निस्ती चिमणी उभा करा म्हणला. तुळजाईची चिमणी आपण उभा केलेली आहे बघा, पण कारखान्याचं काय निस्ती चिमणी. आणि ही सत्ता पिपासू मंडळी आहे, मी फार काही सांगत नाही.